त्यामुळे महायुतीला त्याचा काही अ, निवडणुकीमध्ये परिणाम जाणवेल का?
बघा, मला वाटतं याच्याबद्दल आमचे नेते, राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, आमचे प्रदेशाध्यक्ष रवीदादा, देवेंद्रजी या सगळ्यांनी उत्तरं दिलेली आहेत. कोण काय करतंय, कोण कोणासोबत जातंय हे आमच्यासाठी महत्वाचं नाही. जनतेसाठी काम करणं, सरकार जे काम करतंय ते जनतेपर्यंत पोहोचवणं ही आमची प्रायोरिटी आहे. कोण कोणाच्या घरी जातंय, कोण कोणासोबत लढणार आहे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचं बघण्याचं काम नाही. आमचं काम आहे, आमचं सरकार, महायुतीचं सरकार, देवाभाऊचं सरकार जे सर्वसामान्यांसाठी काम करतंय ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे आणि आम्ही सगळेजण तेच काम करतो.
आजची डोंबिवलीची व्हिजिट कुठल्या उद्देशाने होती?
नाही, आमच्याकडे व्हिजिट सतत चालूच असतात. बऱ्याचदा कल्याण डोंबिवलीची सगळी टीम ही मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये येत असते. आपल्याला कल्पना आहेच की महानगरपालिका तोंडावरती आहे, त्याच्यामुळे महिला मोर्चा म्हणून आमची काय लाईन असली पाहिजे, आमचं दायित्व काय असलं पाहिजे याच्याबद्दलची एक चांगली चर्चा झाली. पन्नास टक्के आरक्षण आहे. माझ्या कित्येक मैत्रिणी या सहकारी माझ्या नगरसेविका होणार आहेत. काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे, आपापल्या प्रभागामध्ये काय परिस्थिती आहे याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी चर्चा झाली आणि यातूनच येणाऱ्या दिवसामध्ये कामाची दिशा ठरवली गेली. Thank you.